एक उच्च शिक्षित नवरा आपल्या बायकोला एके दिवशी समजावून सांगत होता की तू पैसे कमावून बघ आणि मग तुला कळेल की पैसा कसा खर्च करावा मी तुला आज एक दिवस देतो घराच्या बाहेर आणि बघ किती स्पर्धा चालू आहे काहीतरी प्रयत्न कर काम शोधण्यासाठी तीही एक शिक्षित बायको एक आई आणि एक सून होती ती बाहेर निघाली आणि दिवसभर फिरत राहिली खूप माहिती घेतली आणि घरी आली दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे सासू सासरे यांना वेळेला नाश्ता जेवण मुलांचा डबा वेळेला शाळेत पाठवणे नवऱ्याला डबा त्याचा आवडीचा नाश्ता जेवण बनवले आणि खोलीत गेली नवरा म्हणाला आज कळाले असेल मार्केटमध्ये किती स्पर्धा चालू आहे पैसे कमावणे किती अवघड आहे पण तू फक्त घरात बसतेस तिने एक स्मित केले आणि एक लिस्ट त्यांच्या हातात दिली त्यात तिने घरात घालवलेले अनेक वर्षे आणि घरातील कामाचे मार्केटमध्ये जी किंमत मोजली जाते त्याचा ताळेबंद दिला नवऱ्याला एकदम घाम फुटला ज्यावेळेस त्याने वाचायला सुरुवात केली एक मुलांचा सांभाळ आणि त्यांना संस्कार लावणे ज्याला मार्केटमध्ये बेबी सेटिंग म्हणतात सॅलरी पंधरा हजार रुपये दोन घरातील पसारा जागेवर ठेवणे आणि घर काम करणे ज्याला मार्केटमध्ये मेड म्हणतात सॅलरी दहा हजार रुपये तीन सर्वांची आवडनिवड बघून सकाळ संध्याकाळ केलेला स्वयंपाक ज्याला मार्केटमध्ये कुक म्हणतात सॅलरी दहा हजार रुपये चार घरात आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार ज्याला मार्केटमध्ये होस्ट ऑफ द गेस्ट बोलतात सॅलरी पाच हजार रुपये असा तिने नवऱ्याकडे महिन्याचा पन्नास हजार रुपये पगार या हिशोबाने वर्षाला सहा लाख रुपये आणि गेल्या पंचवीस वर्षाचे दीड कोटीची मागणी केली मग त्याचे डोळे खाडकन उघडले ज्या व्यक्तीने स्वतःचा कणभरही विचार न करता माझ्या घराला वेळ दिला ज्याची किंमत मार्केटमध्ये शोधूनही न मिळणारी होती तात्पर्य एवढेच की ज्यावेळेस एक शिक्षित स्त्री घरात बसते त्यावेळेस ती खूप विचार करून सगळं काही करत असते तिला माहिती असते आज जर आपण आपल्या मुलांना सोडून बाहेर काम करण्याचा विचार करू त्यावेळेस आपल्याच मुलांचे भविष्य अंधारात लपलेले असेल कारण एका चांगले संस्कार मुलांना देऊ शकते चांगले लक्ष देऊ शकते मित्रांनो हे कोणी लिहिले माहिती नाही परंतु फार छान आणि महिलांच्या त्यागाची दखल घेणारे आहे त्यामुळे आपणाशी शेअर केलं याचा अर्थ असा नाही की पुरुषाच्या संसारामध्ये काहीच त्याग नाही पुरुषाचाही त्याग असतो परंतु त्याचा त्याग दिसून येतो परंतु महिलांच्या त्यागाची बऱ्याच पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये बऱ्याचदा किंमत नसते प्रत्येकाच्या संसारामध्ये नवरा आणि बायको दोघांचीही भूमिका महत्वाची असते परंतु बायकोच्या भूमिकेकडे लक्ष दिले जात नाही त्यामुळे खास आपणासाठी टाकले आहे कृपया इतरत्र शेअर करा लेखक अज्ञात